मटकीची उसळ तयार करण्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 हिरवी मिरची, अर्ध टमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मोड आलेली मटकी इथे मी धुवून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवूया. त्यामध्ये आपण फोडणीसाठी सुरुवातीला जिरे टाकून, जिरे तडतडले की एक तेजपत्त्याचं पान टाकून घेऊया. बारीक कट केलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची काही पाने टाकून त्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट एखाद मिनिट हलवून घेऊया. आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून एक 5 मिनिटं आपण हा कांदा परतून घेणार आहोत. छान असा आपला कांदा परतला गेला की त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेलं टमॅटो टाकून एखाद मिनिट हलवून आपण त्यावर झाकण ठेवून कांदा टमॅटो शिजवून घेणार आहोत. आपले कांदा टमॅटो शिजले गेलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा एखाद मिनिट हलवून त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि एक 5 मिनटं मी कांदा टमॅटो शिजवून घेणार आहे. आपले कांदा टमॅटो शिजले गेले की तुम्ही पाहू शकता छान असे आपले कांदा टमॅटो शिजले गेलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, कश्मीरी लाल तिखट टाकून आपण एखाद मिनिट हलवून घेऊया, जेणेकरून कांदा टमॅटोमध्ये हे मसाले छान असे मिक्स होतील. आणि आता त्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून त्याच्यावर झाकण ठेवून आपण हे मसाले शिजवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण शिजवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान असा आपल्या मसाल्याला तेल सुटलेले आहे. आता आपण त्यामध्ये मोड आलेली मटकी टाकून चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि एक 10 मिनटं ही मटकी मी झाकण न ठेवता परतून घेणार आहे. आपल्याला मटकीची उसळ करायची आहे, त्यासाठी मी मटकी एक 10 मिनटं सर्व मसाले व्यवस्थित लागले गेले पाहिजेत, त्यासाठी मी एक 10 मिनटं तिला परतून घेणार आहे. त्यानंतर तिच्यावर झाकण ठेवून मी एक 5 मिनटासाठी मटकीला वाफ देणार आहे. एक 5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली मटकीला तेल पण सुटलेले आहे आणि हे झाले अर्धवट मटकी अशीच शिजून जाते. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून पुन्हा एकदा झाकण ठेवून एक 10 मिनटं ही मटकी मी शिजवून घेणार आहे. मध्ये आधी 5 मिनिटांनी झाकण काढून मटकी ही वरखाली करायची, जेणेकरून मटकी सगळीकडून एकसारखी शिजली जाईल. छान अशी आपली मटकी शिजली गेली की तुम्ही पाहू शकता सुंदर असा कलर आपल्या मटकीला आलेला आहे. आपली मटकी देखील शिजली गेलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, एकदम मऊसर अशी आपली मटकी शिजली गेलेली आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.